दोन नाही
जाते म्हणलं.
माल इकडे पण टप आहे.
हं?
माल टप आहे.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश दिगंबर तेजे माझ्या Kayarcha katta YouTube चॅनलच्या लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज आलेलो हितेशभाऊ पावडे यांच्या शेतामध्ये. अ, त्यांच्या शेतामध्ये टरबुजाचं उत्पादन अ, घेणं चालू आहे समजायचं, त्याच्यामुळं मी आलो आणि त्यांची शेती अ, पाहण्याचा मोह काही आवरला नाही, त्याच्यामुळे यांच्या शेतामध्ये येऊन टरबूज कोण्या पद्धतीने लावलं, अ, कसं लावलं आणि त्याच्यानंतर कशी अ, कसं म्हणजे टरबुजाचं पीक घेतलं जातं याच्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण अ, बघू शकता टरबुजाचं पीक समजायचं. हे आहेत भाऊ आपले पिंपळशेंडे ना?
पिंपळ.
पिंपळशेंडे भाऊ आहेत. अ, हितेशभाऊ पावडे यांचं शेत आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये हे आलेले आहेत. भाऊ, किती किलोचं टरबूज आहे तुमच्या हातात आहे ते? कमी जास्त एक अंदाज?
सहाच्या वर आहे.
सहाच्या वर आहेत नाही? आणि त्याच्यानंतर आपल्यासोबत जुळणार आहेत अ, हितेशभाऊ पावडे दरा, अ, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ यांच्याच शेतामध्ये हे टरबुजाचं पीक अ, घेत आहेत. कायर परिसरामध्ये अ, माझ्या मते अ, दरा या गावामध्ये दोन ते चार प्लॉट असेल समजायचं. दादा, किती एकरामध्ये टरबूज लावून आहेत तुमच्या शेतामध्ये?
माझ्या शेतामध्ये एक एकरमध्ये टरबूज लावून आहे.
अ, आत्तापर्यंत किती उत्पादन घेतलं तुम्ही टरबुजाचं?
आत्तावरी माझं अडीचशे क्विंटल गेला आहे. एक गाडी जाणार पुन्हा सत्तर क्विंटलची.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर मग एक दीड किलोचा बारीक माल निघेल.
हम्म. किती खर्च येते टरबूज लावासाठी?
टरबूज लावण्यासाठी एका एकरासाठी ड्रीप जर सोडली आपण तर जास्तीत जास्त खर्च सत्तर ते ऐंशी हजार येतो.
हम्म. सत्तर ते ऐंशी हजार.
हा, त्यामध्ये ड्रीप सुटतात फक्त.
हम्म. मोठे.
ड्रीपचा खर्च वेगळा येईल.
हम्म.
बाकी जो लागत खर्च आहे तो म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार येईल.
हम्म. फायद्यामध्ये आहे की तोट्यामध्ये आहे समजायचं?
नाही नाही, हंड्रेड पर्सेंट फायद्यामध्ये आहे.
फायद्यामध्ये आहेत.
फायद्यामध्ये.
मग हा माल कुठे विकावा लागतं?
हा माल एकतर आपल्याला आणि नाहीतर चंद्रपूरला द्यावं लागेल.
हम्म, हम्म. अं, व्यापारी वगैरे या श- वावरामध्ये किंवा शेतामध्ये येत नाही का?
व्यापारी जागेवरूनच माल घेतात या शेतामध्ये.
अ, म्हणजे फक्त तुम्हाला अ, टरबुजाची गाडी लोड केल्यानंतर त्या मार्केटमध्ये न्यावं लागतं आणि त्याच्यानंतर हां.
लोड नाही नाही, तो पण काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी स्वतःच घेऊन जातात. त्यांना फक्त लोड करून द्यायचं काम आहे. जागेवर येतात, त्यांनी रेट बनवतात आणि स्वतः लोड करून येतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर विषय काटा गुणीला पैसे मिळतात.
म्हणजे जेव्हाच्या तेव्हाच देते का तुम्हाला पैसे?
हा, जेव्हाच्या तेव्हा मिळून जाईल. काटा झाल्यानंतर.
म्हणजे असं काही बा ये पावती घे त्याच्यानंतर अ, तू अ, वणीसारख्या ठिकाणी किंवा शहरासारख्या ठिकाणी पैसे घेऊन जा, असं काहीच नाही.
नाही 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 नाही, किलोनुसार रेट लागतो. आठ रुपये, दहा रुपये.
किती दिव अ, म्हणजे हे जे टरबुजाचं उत्पादन आहे ते किती दिवसामध्ये म्हणजे न- टरबूज लागणं चालू होते किंवा निघणं चालू होते?
आता विचार जर केला आपण, रोप जर लावलं तर हे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात होऊन जाते.
सत्तर ते पंच्याहत्तर दिवसा म्हणजे दोन महिन्याचंच पीक आहे समजा, दोन ते अडीच महिन्याचं समजा पीक आहे.
बस बस बस, अडीच महिन्यात पीक. आणि जर बियाणं जर लावलं आपण तर यामध्ये थोडे दिवस वाढतात, दहा ते पंधरा दिवस.
हम्म, हम्म, हम्म. ते टरबूज फोडून दाखवू शकता का तुम्ही?
हो ना सर.
मित्रांनो, अ, हे जे आहे ते हितेश भाऊ आपले पावडे आहेत. अ, हे आहेत दऱ्याचे. अ, यांचं तालुका आहे झरी जामणी, जिल्हा आहेत अ, अ, झरी जामणी, जिल्हा आहेत यवतमाळ. तर ते अ, बघा आपण बघू शकता कशा प्रकारे लाल टरबूज आहे समजाचं. बघा आपण बघू शकता, एक नंबर अ, टरबूजाचं पीक आहेत. आणि त्याच्यानंतर हा युवा शेतकरी आहेत. आपलं शिक्षण चालू असताना सुद्धा शेतीमध्ये तो लक्ष देतो आणि त्याच्यानंतर विविध प्रकारचे प्रयोग करून अ, जे शेती उत्पादन आहेत, विविध प- प्रकारचे पीक आहे तो घेण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे. यावर्षी भाऊनं अ, टरबूजाचं उत्पादन घेण्याचा अ, प्रयोग केला आणि तो त्या अ, प्रयोगामध्ये समजा सक्सेस झाला किंवा यशस्वी झाला. आपण बघू शकता कशा प्रकारे लाल टरबूज आहे ते, एकदम मस्त लाल लाल खूप छान असं टरबूज आहे बघा. त्याच्यानंतर भाऊ आपण या टरबूजानंतर दुसरं काही उत्पादन घेत नाही का, मिरची वगैरे किंवा बाकी?
आहे ना, आपल्याकडे मिरची पण आहे, कापूस, सोयाबीन सर्वच पिके घेतो.
हो का? मिरचीचं किती उत्पादन झालं तुम्हाला?
मिरची यावर्षी थोडा आता वातावरणामुळे लॉस आहे मिरचीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
तर मिरचीला मला एकरी फक्त सोळा ते सतरा क्विंटलचा ॲव्हरेज पडला
हम्म, हम्म, हम्म. किती प्लॉट आहे गावामध्ये कमी जास्त?
आहे. गावामध्ये टरबुजाची फक्त दोनच प्लॉट आहेत.
दोनच प्लॉट. कोणाचा आहे एक पुन्हा?
एक गजानन भाऊ नवले आणि एक आता माझा.
हां, तुमचा समजाचा. हा संपूर्ण एक एकराचा प्लॉट आहे नाही?
हा, एक एकराचा प्लॉट.
मित्रांनो, हा संपूर्ण जे दिसत आहे तो आहे एक एकराचा प्लॉट आणि याच्यामध्ये किती उत्पादन झालं भाऊ?
आत्तावरी अडीचशे निघला आहे.
अडीचशे क्विंटल माल निघाला टरबुजाचा समजाचा, कमी जास्त तीन लाखाचं उत्पादन निघलं आहे.
पुन्हा सत्तर ते ऐंशी निघाल.
तर यावेळी मी त्यांना विचारलं की तुम्ही फायद्यात आहे की तोट्यात आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा मी फायद्यामध्ये आहोत. त्यांचे दोन ते अ, तीन समजा तोडे झाले आहेत, पण अ, त्याच्यानंतर पुन्हा निघणार आहेत.
अ, जे आपल्याला टरबूज दाखवत आहेत ते आहेत बाबाराव पाटील धनकसर, माजी सरपंच इजासन, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. अ, ते सुद्धा अ, हितेश भाऊ अ, पावडे यांचा अ, शेत बघासाठी किंवा जे उत्पादन घेत आहेत ते बघासाठी आलेले आहेत. काय सांगणं आहे तुमचं बाबाराव पाटील धनकसर आपलं सांगा.
माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्याचा जो म्हणजे दृष्टिकोन होता आजपर्यंत की शेती हे फार नाही का घाट्यातली झाली, शेतकऱ्याचं जीवन हे फार विस्कळीत झालेलं आहे बा.
हं, हं, हं.
तरी पण जे काही शेतकरी आहे की जे मनातून शेती करत आहे आणि त्यांना शेतीबद्दल काही जे नॉलेज आहे, अभ्यास आहे आणि आधुनिक शेती जी आहे, परंपरेच्या शेतीमध्ये खरोखर कास्तकार हा नाही का कुठेतरी नाही का घाट्यामध्ये आहे, तोट्यामध्ये आहे.
हं. हं.
परंतु आधुनिक शेतीमध्ये कास्तकारांनी जिथं काही डोकं लावलेलं आहे किंवा ज्यांनी काहीतरी काही नवीन प्रकारचं काही नियोजन केलेलं आहे, त्यामध्ये जिथं जे आम्ही आलेलो आहे इथं पावडे साहेबांचा एक हा प्लॉट दिसत आहे, तर त्यांनी एक नियोजन म्हणजे काय केलं की आपण शेतीत बदल केला पाहिजे, पिकामध्ये बदल केला पाहिजे आणि त्यांनी टरबुजीची शेती केलेली आहे.
हं.
तर हे शेती फार सुंदर आणि थोडक्यामध्ये छान आहे, टरबूज पद्धतशीर आहे आणि त्यांची पीक पाणी नाही का थोडंसं बरोबर दिसून राहिलं. फक्त आता भावाचा विषय असल्यामुळे कास्तकार आणि शेतकरी म्हणून राहिला की ठीक आहे बा, पीक एवढं मोठं केलं, अडीचशे क्विंटल त्यांनी माल विकलेला आहे आणि समोर यांच्याकडे एवढा मोठा माल पडलेला. आज एक टरबूज सरासरी पाच किलो नाही जरी तरी तीन चार किलोच्या वरचं तर टरबूज या शेतामध्ये आहे, परंतु भावामध्ये मार्केटमध्ये भाव नसल्यामुळे कास्तकार नाराजीच आहे. हेच थोडंसं दिसायला एक चित्र आहे.
भाऊ, तुम्ही काय म्हणू शकता या टरबुजाच्या उत्पन्नाबद्दल?
छान आहे.
चांगला आहे. तुमच्याकडे कोणकोणतं उत्पादन घेता तुम्ही आपल्या शेतामध्ये?
माझ्याकडे मिरची आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, तुरी, गहू.
हं, हं. टरबूज वगैरे नाही लावलं का तुम्ही पण?
टरबूज नाही लावलं.
हो का? बरं दादा, आता किती उत्पादन होऊ निघू शकतं पुन्हा टरबुजाचं?
याच्यातून पुन्हा आठ टन निघेल.
आठ टन म्हणजे कमी कमी जास्त तुम्ही तीनशे कि तीनशेच्या आसपास म्हणा किंवा तीनशेच्या वर, तीनशेच्या वरचं तुमचं उत्पादन निघू शकते म्हणजे क्विंटल.
ठोकीमध्ये. हा, तीनशेच्या वर ठोकीमध्ये देईल. ठोकी क्विंटल.
मित्रांनो, तीनशे क्विंटलच्या वर अ, दादाचं जे टरबुजाचं उत्पादन आहे ते होऊ शकतात आणि ते दादा फायद्यामध्ये आहे असं त्यांचं सांगणं आहे. हे हितेश भाऊ जे पावडे आहेत ते एक युवा शेतकरी आहे. आपलं अ, शिक्षण अ, शिक्षणासोबत अ, शेती व्यवसायामध्ये सुद्धा अ, ते अ, शेती व्यवसायामध्ये सुद्धा वावरत आहे आणि विविध जो प्रयोग करून आहे, जसं आज यावर्षी त्यांनी टरबूज लावलं, त्याच्यानंतर अ, ते मिरचीसुद्धा घेतात, कापूस घेतात, ज्वारी घेतात, अ, तुरी घेतात.
समाधान आहे.
असा अ, शेतामध्ये विविध जे पिकं आहेत, शेती पिकं आहेत ते अ, ते घेतात. अं, तर मित्रांनो, असंच नवीन नवीन जे युवा आहे त्या युवा शेतकऱ्यांनी, जे शेतकऱ्यांच्या मुलांनी निव्वळ नोकरीच्या मागं न धावता आपल्या अ, शेतीकडे आधुनिक आधुनिकतेच्या दृष्टिकोनातून पाहून अ, शेतीकडे वळलं आणि शेतीमध्ये विविध प्रयोग करून समजा अ, शेती केली तर ते तोट्याची नसून ती फायद्याचीच असतात. याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे हितेश भाऊ पावडे आपणास पाहायला मिळतात.
जर समजा तुम्हाला या अ, पिकाबद्दल, जे टरबूज पीक आहे, जे टरबूजाचं उत्पादन जे त्यांनी घेतलं त्याच्याबद्दल माहिती घ्यायची असल्यास अ, स- हितेश भाऊ जे पावडे आहेत त्यांच्याकडून आपण अ, माहिती घेऊ शकता. त्याच्यासाठी अ, आपण संपर्क करू शकता. तर आपण हितेश भाऊंना मोबाईल नंबर विचारूया. दादा, आपला अ, मोबाईल नंबर सांगा. जर कोणी या व्हिडिओ जो व्हिडिओ पाहून तुम्हाला समजा संपर्क करू अ, शकत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर हवा, तर आपण मोबाईल नंबर सांगा दादा.
माझं नाव हितेश नरेंद्र पावडे, राहणार दरा, तालुका झरी, जिल्हा यवतमाळ.
हं, हं. अ,
माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहात्तर सत्याऐंशी पंचेचाळीस.
हं. तर दादा, यावर्षी यांनी टरबुजाचं उत्पादन घेतलं आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. त्यामुळे जर समजा आपण या व्हिडिओ कदाचित तुम्ही पाहाल आणि त्यांना तुम्हाला कोणाला वाटेल की आम्ही टरबूज लावावं, तर त्याच्यासाठी आपण या अ, मा- अ, भाऊकडून माहिती घेऊ शकता. तर त्याच्यासाठी भाऊंनी संपर्क करण्यासाठी अ, तुम्हाला मोबाईल नंबर सांगितलेला आहे किंवा तुम्ही माझ्या अ, कडे सुद्धा संपर्क करू शकता. त्यानंतर मी हितेश भाऊकडे संपर्क करून अ, तुम तुमच्याशी हितेश भाऊला जोडू शकतो. तरी धन्यवाद. जमलं का चुकलं?
जमलं जमलं, एक नंबर.
लाईव्ह.